नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीन October दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सायंकाळचे वाजले जवळपास सव्वा सहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. जवळपास आवकेचा विचार करता मित्रांनो दोन चार सहा आणि तिकडून एक सात लाईनीची आवक आहे. आज आवकेत वाढ आहे मित्रांनो, दुपारपासूनच आवक बऱ्यापैकी, काल ऊन पण पडलं होतं. आणि मित्रांनो बाजारभाव परिस्थिती काय आहे आपण जाणून घेऊ. आज उठाव थोडा कमी आहे मित्रांनो मालाला, जे मीडियम माल आहे, लोकल माल, सुपर क्वालिटीला पण बाजार कमीच आहे. बघूया काय बाजारभाव परिस्थिती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. काय बाजारभाव चालले लोकल गुवाहाटी आणि एक्सपोर्टचे, तर ते सगळे आपण व्हिडिओ बघायला मिळणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो बाजारभाव परिस्थिती आणि प्लॉटच्या परिस्थिती, कारण जोरदार पाऊस होऊ राहिला बऱ्याच ठिकाणी, भाग बदलत जोरदार पाऊस होऊ राहिला, त्याच्यामुळे प्लॉटच्या परिस्थिती पण गंभीर झाल्या. आपण शेतकऱ्यांशी चर्चा केलेली. बाकी जुने प्लॉट आहे मित्रांनो, जुना माल जास्तीत जास्त जा जास्तीत जास्त जुना माल आहे मित्रांनो, ते जास्तीत जास्त जुना मालाला काय बाजारभाव आणि नवीन मालाला काय बाजारभाव चालू आहे ते पण आपण बघू मित्रांनो. कारण बऱ्याच ठिकाणी जुने माल जास्त प्रमाणात आहे मार्केटमध्ये, त्याच्यामुळं परिस्थिती थोडी डाऊन आहे. बघूया आजचे काय बाजारभाव, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटी सगळे बाजार तुम्हाला बघायला मिळते. धन्यवाद. हा माल दोनशे रुपयांनी मागितला. कुठला माल आहे माऊली आपला?
धारणगाव.
रुई धारणगाव. काय परिस्थिती वाटते एकंदरीत तुम्हाला काल आणि आजच्या याच्यामध्ये? काल परवाचा काय भाव दिला होता कुठं?
परवाचा आम्ही दो- तीनशे एकसष्ट दिला.
तीनशे एकसष्ट रुपये हाच माल होता.
हा.
ठीक आहे ना, आज दोनशे रुपयांनी मागू राहील. मग तिथे जाऊन परत काय व्हायचं ते होणारच खाली व्हायला. ठीक आहे. नवीन चालू आहे प्लॉट? नवीन आहे का?
हा, म्हणजे नवीन नाही, आता दहा अकरा उकडा असं.
मध्यात मध्यात आले भाऊ जवळपास.
हा, मध्यात आलोय, पण मार्केटच नाही, प्लॉटही जाम झाली, पाले नाही राहिले, रानं उपळून गेले पावसाना, ढगफुटी सारखे पाऊस झाले, काय पाले राहणार आहे त्याच्यात, मार्केट नाही.
प्लॉटची परिस्थिती कसं काय पावसामुळे? हां बरोबर आहे. एक दिवस काय तर एक दिवस काय, म्हणजे ज्याच्यात थोडंफार होत होतं काहीतरी तीनशे अडीचशे पावणे तीनशे जात होते, त्याच्यातही आज दोनशे दीडशे आले.
एक दिवस काय ते एक दिवस काय, हा त्याच्यात नाही. हा काय तो म्हणजे वाहतूक खर्च आणि ते टमाट्याचा खर्च निघत नाही, पन्नास रुपये जागेवर खर्च आहे टमाट्याला.
बरोबर आहे ना. तुम्हाला यायला आणि जायलाच पन्नास रुपयाचा.
याने जा तेच ना, मग काय परवडेबल नाही. म्हणजे जेवढा खर्च केला ना एक दीड दीड लाख रुपये, तो सुद्धा वसूल व्हाय- वसूल
बरोबर.
एक्सपोर्टची पावती
व्हाय झालेला नाही.
हां बरोबर.
तीनशे तीसची दिली आणि तिथे झाले तीनशे दोनशे एक्क्याण्णव.
आणि दोनशे एक्क्याण्णव निघाले झालं.
हा ठीक आहे.
हो ना, मार्केट कमिटी काही लक्ष देत नाही त्याच्याकडे.
ठीक आहे, तीनशे तीस. हा हा
मार्केट कमिटीने लक्ष द्यायला पाहिजे. जर अडीचशेच्या पावत्या द्या आणि दीडशे रुपयानं खाली होत्या, बरोबर आहे का नाही?
बरोबर. लक्ष व्हायला काहीतरी व्हायला पाहिजे याच्यावरती.
लक्ष दिलं पाहिजे, मग काहीतरी याच्यावर तोडगा काढला पाहिजे. ते मार्केट कमिटीने कसं दोन्ही पण सांभाळले पाहिजे, शेतकऱ्याची बाजू घेतली पाहिजे, व्यापारीची बाजू घेतली पाहिजे.
बरोबर. कारण
काय भाव मागू राहिले?
सुपर क्वालिटी टॉप क्वालिटी काय भाव मागितला आज?
तीनशे एक रुपयाने मागू राहिले.
बांगलावाले पावती दिली. ठीक आहे. आणि लोकलची काय परिस्थिती वाटते?
लोकलची परिस्थिती आहे दोनशे अडीचशे.
दोनशे ते अडीचशे. ये माल ये माल ये माल आहे
नाही, कोण माहिती तुम्हाला दोनशे अडीचशे रुपये
हे माल आहे ना, हा माल चांगला आहे.
नाही, हा माल चांगला आहे, नवीन माल नवीन. अडीचशे पर्यंत देतील याला पावती. मग तिकडे जाऊन परत जे आहे ते हा तेवढं आहे.
कमी करतील.
कुठला माल दादा?
माल हे एक सत्तर रुपये मागून गेला ते नाही मग उभं होता.
हा एकशे सत्तर रुपये.
हो मग आता कसं काय?
खानगावचा माल आहे हा.
हा बर, कस काय प्लॉट कस काय तिकडे?
खानगाव कोटमगाव. प्लॉट थोडेसे डॅमेज झाले, पाऊस जास्त झालाय पण प्लॉट चांगले काही काही नवीन.
पाऊस कस काय पाऊस? ठीक. आता हे नवीन चालू झाले ना? अरे माने का एकशे आठ आहे.
आर्यमान.
बर, नंतर काय लागवडी परत?
लागवड आहे ना.
आता पण
हा, ते प्लॉट चांगले आहे.
हा ना चालू होणार आहे भाऊ.
हो, चालू होणार आहे.
बर, काय भाऊ मागितले याला?
बोल रे. कोणी आलात नाही म्हण.
किती वेळ झाला तुम्हाला मंडीत येऊन?
नाही नाही, दहा वीस मिनिटं.
तरी अजून कोणी व्यापारीच नाही.
हा, उठावच नाही.
मग मंडीत डायरेक्ट सुख सुकाट आहे, फक्त शेतकरी दिसते मंडीमध्ये.
मग आहे का एक एक तरी व्यापारी आहे का?
मला देऊ का एकशे एकवीस रुपये पलटीचा भाव गुजरात न वांदा डायरेक्ट पलटी बोला.
खरी गोष्ट ही अशी ही अशी परिस्थिती.
पाहिलं नाही, असं आडेल गुन्हे असं आहे.
एकशे एकवीस रुपये
अरे सत्तर रुपये खर्च करून शेतकरी राहील एवढी तरी लाज ठेवा तुम्ही.
मार्केट नाही ना मामा, मार्केट राहिल्यावर देता ना
अहो थोडं बोलतो आपण, मागं पुढे बोलतो का?
बरोबर. सत्तर रुपये आहेच ना, खर्च आहे ना.
सत्तर रुपये त्या माणूस शेतकऱ्याचा खर्च आहे.
मामा.
हं.
ऐकून घ्या, पन्नास पाचशे रुपये जरी विकला तरी शेतकऱ्याचा खर्च हो पुरा कधीच होत नाही, या ध्यानात राहू द्या.
अरे पाचशे देऊ नका, पण तो माणूस सत्तर रुपये खर्च करून येईल एवढी जाणीव ठेवा.
हा मामा, जाणीव आहे पण मार्केट पुढं काय करू शकत नाही आम्ही
काय झालं नेमकं? उठाव का बरं?
का बरं आज अचानक?
काय अचानक काय झालं?
मामा. पुढं तर विकलं पाहिजे दादा.
हं?
मामा आम्हाला मंडी नाही पाडायची, मार्केट लेवलनीच माल घेतो आम्ही.
नाही, आम्हाला सांगा अडचण. अजून एक सांगू का?
हा बोला ना.
एक बोलू का? एक तासामध्ये सगळा माल गायब होईल.
बरं बरं, शंभर टक्के होईल.
ते तर गॅरंटेड सांगतो मामा. आणि संध्याकाळी परत टाईट होणार आहे, हा शब्द आहे माझा, ध्यानात राहू द्या.
मी का एक तासानं जर मार्केट मध्ये जर एक गाडी शिल्लक राहिली ना, मग मला सांग.
मी तुम्हाला काय बोललो, मार्केट
<laughs> ही खरी गोष्ट आहे.
ते बा ते फुकट घेऊ, पाचशे न घेऊ, पण
संध्याकाळी टाईट होईल
पण नाही, हा
मी म्हणतो माल जाणार नाही घरी.
मामा. एक सांगू का ओ मामा, मार्केटला माल आला ना
एक तासात पूर्ण गायबच राहील सुपडा साफ.
हा हा
तर बारा वाजो एक वाजो व्यापारी माल घेत्या आणि सर्व माल विकल्याच जातो, ध्यानात राहू द्या.
अरे ते बरोबर आहे, माल कोणीच परत नाही शेतकरी, पण शेतकऱ्याला इथं तुमच्या बिअर घ्यासाठी सत्तर रुपये खर्च आहे.
हा हा
हा बरोबर.
हा मामा, तुम्हाला सत्तर आहे, बाकीच्यांना काही काही ना शंभर रुपये बी खर्च आहे, त्यांचा पण विचार करा. ते विचार एवढ्या लांबून येत्या, वैजापूर तिकडचे शेतकरी येत्या, त्यांना किती
अरे मग मी इथलं बोलतो, आपल्या जिल्ह्यातलं बोलतो.
आपले आपले इडलेच पन्नास पन्नास साठ साठ सत्तर रुपये जागेवर खर्च का हो माऊली?
मा कारण भाऊ मार्केट आहे, मार्केट पुढे जाता नाही. दुपारी मग दोनशे अकरा अडीचशे घेतलं.
हा ते तुमचं तुमचं बरोबर आहे, त्याच्यामध्ये मार्केट आता.
हा घेतलं का नाही तुम्ही पावती बघितली, पण आता नाही ती पोझिशन नाही देऊ शकत.
आपलं मार्केट आहे ना, एक वैभवशाली मार्केट आहे, त्याचं नाव लौकिक टिकवा व्यापाऱ्यांनी.
नाही मामा, टिकवलंच आहे आजपर्यंत टिकवलंय, इडून पुढे हो मामा, इडून पुढे बी टिकवणार आहे, एवढं ध्यानात राहू द्या तुम्ही पण.
नाही करण बरोबर आहे की नाही?
हा.